हा बघा, हा प्रणय, याचं तोंड बघा आणि हा त्याचा भाऊ आहे छोटा.
हे
हा बघा, हा किती बिचारे शांत स्वीट अँड स्वामी टाईपचा दिसतो आणि हा बघा किती हरामी टाईपचा दिसतो.
म्हणजे हे कॅमेरा फोडून टाकलं.
<laughs> तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. स्वागत करतो तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर रोजच्याप्रमाणे आपण चाललो आहे आज जार टाकायला आणि माऊ आणि सॉरी प्रणय आणि किशोरने जार भरलेले आहेत. तर ही बघा, ही गाडी जार पूर्ण भरून ठेवले आहेत. आज कमी जार आहे, रोज शंभर एकशे दहा असतात, आज फक्त ऐंशी आहेत. आणि या जागेवर जार ठेवले असतात बघा, संपूर्ण जार संपले आहेत, यांनी भरून टाकले. हे दोन तीन खराब जार आहेत. तर आता किशोर तो आहे गाडीत बसलेला, आपण प्रणयला घ्यायला जाऊ आता. प्रणयला आवाज देतो मी. हाय किशोर, काच खाली कर आणि काय कर, तिथून कपडा घे आणि समोरचं काच साफ करून घे.
कोणता?
केला का?
हो गेला.
ठीक आहे, बस मग मी इथंच प्रणयला घेऊन.
हो या.
हा बघा प्रणय जार भरले आणि तिथून बसलाय.
एडिटिंग करतोय मामा.
फोन करायचा मला, सांगायचं की चला म्हणून, झाले जार भरणे, उशीर होते आपल्याला.
हा मग केव्हाचा लावला
आणि हा त्याचा आडशे भाऊ.
ते पाहिजे.
चल उठतो का आता, का थांबू एडिटिंग होतं तुझी?
चला ना मग.
मग उठ ना मग आता.
हो ना, एक मिनिट थांबा ना.
आहे का बाकी झालं त्याचं एक मिनिट आणखी. मग काय करू, काय पाहते काय पाहते?
कोणाचे फोटो काढतो तू?
फोटोने व्हिडिओ काढतोय
घराचा का?
मावळ्याचा <laughs> माझा. मित्रांनो, ही माझी आई आहे.
अरे तीळ आहे ना डब्यात त्या.
पप्पा कुठे गेले?
चल आमच्या तीळ त्या डब्यात.
मामा मामा ऐका ना मामा.
मी काय करू? किशोर किशोर आहे बा.
ओ मामा
म्हटलं प्रणयला घ्यायला गेलो, किशोर पळून गेला काय?
मामा मामा हो मामा मामा आज दोन वाजता ट्युशन, आज लवकर येईल का?
एक एक घाल धरून आणावं लागतं मला. तर मी काय करू मग? तर ते तुझं काम होतं ना, तो लवकर निघायचं.
हो.
केव्हाच झालं आणि तुम्ही डोकं फोडून घे असं.
खरं केव्हा किशोर केव्हा झाला आणि फोन केला मला?
नाही.
मी याला काय म्हणलं की बा दा
किशोर भाऊ तुम्हीच तर म्हटले की हा पाच दहा मिनिटानंतर येत आहे.
याला काय म्हणलं तुम्ही की बाबा जार भरायचे पंधरा वीस जार बाकी राहिले तेव्हा फोन करायचं.
हा मग किती जण होते? दहा हजार होते तेव्हा.
काय तो मला म्हणा चार जार होते. फोन केला तू मला का मी केला तुला?
मग मी हॅलो केलं नाही.
हां, फोन तर उचलला नाही तू, त्यांनी उचलला फोन त्याचा आला. हो हॅलो केलं, रिंग चालू नाही, हॅलो केलं नाही.
हा, बर.
एवढा बिझी होता हा काय? चला सर का.
अरे तुम्ही एक गोष्ट ध्यानात ठेवा, काहीच नाही बोलत मी, राहू द्या.
त्या ध्यान आधी काय गोष्ट मला म्हणतोय तर
चलो.
दरे मी गाडी काढतो. तर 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 नको आदिनाथ. बरं बरं
माझी लघवी येते.
ही गाडी समोर असती म्हणून आम्हाला.
हा हा ठीक आहे. चावी कुठे आहे बाबा? बरं बंद कर.
मॅडम,
आता ही गाडी निघूस तर थांबायचं आहे. किशोर बसतो इकडून. ही किशोरची जागा आहे मधली.
मी पण बसतो कधी कधी.
काच खाली करून घे, हवा येऊ दे.
मी पण बसतो कधी कधी. माझे कोणत्या कोणत्या व्हिडिओ पाहिले.
आणि यो प्रणय माकडासारखा तोंडाचा.
बर, माझ्यासारखा तोंडाचा आहे मी, याच्यासारखा तोंडाचा आहे.
पाच मिनिटां मित्र गाडी निघणार आहे, तो पण थांबायचा आहे आपल्याला, मग आपण निघू. तर मित्रांनो जार भरता भरता किशोरला आला प्रेशर आणि तो जात होता घरी, पण त्याला घरी काही जाऊ दिलं नाही मी. आता आलोय हनुमान चौकामध्ये. आता हनुमान चौकाच्या <laughs> शौचालयामध्ये या दोघांना टाकतो.
मला माझा पण आला बघ.
<laughs> हे आलं हनुमान नगरचं शौचालय.
खराब आहे तुम्हाला.
हो मग मी घरी जात होतो माहिती आहे का?
चला उतरा,
हम्म.
चला निघा पटापट, उतरा खाली. आले का हलके होऊन?
ए, मी मुतून आला. हो नाही.
मग आणखी कुठे जायचं तुला? आंघोळ करायला जायचं होतं काय? तो कुठे आहे दुसरा? चल बस मध्ये.
मुत्री.
मुत्री गँग
अरे आलीस. आता मला इथं बसा लागेल.
आला भाऊ हलका होऊन?
हो, लय जोरातून प्रेशर आलं, कमी केलं.
बसा मग चला. <laughs>
तर मित्रांनो, आता आम्ही आलो पुंडलिक नगरला.
पुंडलिक नगर,
ए मग
पुंडलिक पुंडलिक
ए
कुंडली
आ,
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
एवढी गाडी हलवू नका ना मामा. जय
जे.
आता वाटतंय आलो पुंडलिक नगरला. <laughs>
<laughs>
तर मित्रांनो काल रात्री एक माझा एक छोटासा सबस्क्रायबर भेटला होता. तर त्याची हौस होती की माझ्यासोबत व्हिडिओमध्ये काम करायचं, म्हणजे व्हिडिओमध्ये दिसावं म्हणून. तर तो मला भेटला आणि त्यांनी सांगितलं मला की तुमच्या ब्लॉगमध्ये मला पण दाखवा. तर मी त्याचे काही सीन्स शूट केलेले आहे काल रात्री, तर तुम्हाला दाखवतो. तर हे पुढचे सीन बघा त्याचे.
होती.
तर मित्रांनो हाच आहे तो. काय नाव सांगितलं तुझं?
रोहन मुकेश चव्हाण.
हा रोहन चव्हाण, हा माझा एक छोटासा सबस्क्रायबर आहे आणि हा जळगावला राहतो. काय करतो रोहन?
आपला सबस्क्रायबर भेटलेला आहे.
हा, काहीच नाही, अभ्यास करतो आणि
काय करतो जळगावला?
तुमची व्हिडिओ,
तुमच्या व्हिडिओ बघतो, शाळेत जातो, घरी येतो, खेळतो,
<laughs> शाळेत जातो का?
माझे पण व्हिडिओ बघतो, शॉर्ट व्हिडिओ.
बस. याचे पण बघतो.
कितवीला आहे तो?
हा,
हा
कितवीला आहे?
सहावी.
सहाव्या वर्गात आहे का?
हा.
बरं. आणखी काय म्हणतो मुकेश? सॉरी काय <laughs>
<laughs>
बरोबर.
रोहन.
रोहन, हा रोहन.
नाही, हा सीन कट करून टाकू आपण.
हा.
<laughs>
तर तर मित्रांनो, मामाने तर थोडीशी घाण करून दिलेली आहे, आपण
अरे यार, सीन खराब होऊन
हा.
साफ करून घेऊ नंतर.
अरे.
तोपर्यंत हा subscriber भेटलाय.
घाण केली आहे आणि ह्यो साफसफाईवाला कर्मचारी आहे.
हा साफसफाईवाला कर्मचारी आहे.
अरे मी पण ते आहे ना, असं
हा सकाळ सकाळी उठला का झाडू घेतून पुऱ्या गल्ली झाडू मारतो.
आहे.
बयावानी.
तू पण माझा व्हिडिओ बघतो ना?
हा,
हा.
मी बघतो याच्या व्हिडिओ.
मग आमच्या आमच्या ऑडियन्सला काय म्हणशील तू?
ऑडियन्सला ऑडियन्सच म्हणेन.
हम्म?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हम्म.
लाईक करा, लाईक.
काय म्हणशील ना, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ बघत जा.
हा, तर मित्रांनो, यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, खूप कमेंट करा. चला, बाय बाय.
तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओतला मेन कॅरेक्टर हा प्रणय सोनी आणि आणि हा देवांशचा भाऊ आहे आणि हा जळगावचा, काय नाव सांगितलं रे?
अरे मी मेन कॅरेक्टर आहे.
रोहन मुकेश चव्हाण.
हा रोहन मुकेश चव्हाण. हा पाहुणा आलेला आहे आमच्या घरी आणि हा म्हणजे पाहुणा पण आहे आणि माझा subscriber पण एक छोटासा.
माझा पण आहे थोडा
हा, तुझा पण आहे का? कितका?
थोडासा.
इतका.
थोडासा
आणि ही ही याची
झेंगाणी.
याची कोण आत्याची पोरगी आहे ना?
हा, आता
हा, ही आते बहीण आहे. नाव काय हो तुझं?
तसं कल्याणी नितीन विंचुरकर.
हा,
हा, म्हणजे ही माझ्या भावाची पोरगी आहे.
काऊन हसताय मग एवढं?
समजलं.
काय व्हिडिओ नका खराब करू.
तर मित्रांनो, हे
हा बघा, हा प्रणय, याचं तोंड बघा आणि हा त्याचा भाऊ आहे छोटा. हा बघा, हा किती बिचारा शांत, स्वीट अँड स्वामी टाईपचा दिसतो आणि हा बघा किती हरामी टाईपचा दिसतो.
म्हणजे कॅमेरा म्हणून टाकलं.
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही कशा प्रकारे माझा एक छोटासा subscriber भेटला होता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजचा व्हिडिओ म्हणजे इथं समाप्त करू, कारण की झालं असं आहे की मी दिवसातून तीन कामं करत असतो. म्हणजे दोन कामाचे रेग्युलर आहे, सकाळ संध्याकाळी मी गाडी घेऊन जात असतो. आणि तुम्हाला आतापर्यंत ब्लॉगिंगमध्ये फक्त मी माझी सकाळची ड्युटी दाखवली, तर संध्याकाळी पण मी एक दुसरं काम करत असतो, ते पण दाखवतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि तिसरं काम म्हणजे असं की ते कधी मध्ये असतं, बॅनर पेस्टिंगचं, बॅनर चिपकायचे काम करतो मी. आणि तर मला तिकडून कॉल आल्यामुळं आजचा ब्लॉग मी इथंच समाप्त करतो. आणि आजचे भाषण संपून जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक सबस्क्राईब नक्की करा.
लाईक सबस्क्राईब ते बोलून घेतले, आता मला बोलता येणार नाही. लाईक सबस्क्राईब नक्की करा.